सार्थ श्री Dnyaneshwari अध्याय चौथा, ज्ञान संन्यास योग. श्री गणेशाय नमः. आजी श्रवणेंद्रिया पाहले, जे येणे Geeta निधान देखिले, आता स्वप्नची हे तुकले साचा सरिसे. आधीची विवेकाची गोठी, वरी प्रतिपादी श्रीकृष्ण जगजेठी, आणि भक्त राजू किरीटी परिसत असे. जैसा पंचमालापू सुगंधू, की परिमळू आणि सुस्वादू, तैसा भला जाहला विनोदू कथेचा इये. कैसी आगळीक दैवाची, जे गंगा जोडली अमृताची, हो का जपतपे श्रोतयांची फळा आली. आता इंद्रिय जात आघवे, तिही श्रवणाचे घर रिघावे, मग संवाद सुख भोगावे गीताख्य हे. श्रोते हो, माझे सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनी मला गीतेवर भाष्य करण्याची आज्ञा केली आणि गेले काही दिवस मी गीतेवर केवळ सद्गुरु कृपेने तुम्हा सर्वांशी संवाद साधत बोलतो आहे. काल आपले 3 अध्याय पूर्ण झाले. आज चौथ्या अध्यायाला प्रारंभ होईल. तुम्हा सर्वांच्या आता लक्षात आले असेल की गीतारूपी अमूल्य ठेवा आपल्या हाती अचानकपणे गवसला. त्यामुळे श्रवणेंद्रियांना खूप आनंद झाला. श्रवणेंद्रियांना सुकाळच लाभला. गाढ झोपेत दिसलेले मधुर आणि हवेहवेसे वाटणारे गोड स्वप्न सत्यात प्रकट व्हावे तसे काहीसे झाले आहे. मुळातच Geeta म्हणजे आत्मानात्मविवेकाचा विषय, जणू सुविचारांची अक्षय खाण. प्रतिपादन करणारा कोण तर साक्षात भगवान श्रीकृष्ण. आणि या भगवंत मुखातून अमृतासारख्या प्रकट झालेल्या गीतेचा श्रोता कोण तर भक्तराज अर्जुन. श्रेष्ठ गायकाने मैफलीत पंचम स्वर लावावा, श्रोते रममाण झालेले असावेत आणि त्यांच्या लक्षात यावे की या पंचम स्वराला मोगरी सुगंध लगटलेला आहे, किंवा असे म्हणा की वातावरणात सुगंध दरवळलेला असावा आणि त्या सुगंधाला अचानक रुची लाभावी. त्याप्रमाणे ही गीतारूपी कथा बहारदार रंगलेली आहे.
तुमचे भाग्य थोर आहे. अमृतवाहिनी गंगाच आपल्यापुढे प्रकट व्हावी तसा हा भारलेला क्षण आहे. श्रोते हो, तुमच्या तपश्चर्येला फळे लगटलेली आहेत असे मला आता वाटू लागले आहे. उरलेल्या चारही ज्ञानेंद्रियांनी श्रवणेंद्रियांच्या घरी पाहुणे म्हणून यावे आणि या Geeta संवादाचा भगवंत आनंद लुटावा. हा अतिसो अतिप्रसंगे सांडोनी कथाची ते सांगे, जे श्रीकृष्णार्जुन दोघे बोलत होते. ते वेळी संजयो राया ते म्हणे, अर्जुन अधिष्ठिला दैवगुणे, जे अतिप्रीती नारायणे बोलिजतु असे. जेन संगेची पितया वसुदेवासी, जेन संगेची माते देवकीसी, जेन संगेची बंधू बळीभद्रासी, ते गुह्य अर्जुनेशी बोलत. देवी लक्ष्मी येवढी जवळीक, तेही न देखे या प्रेमाचे सुख, आजी कृष्ण सेहाचे बिक या तेंची आथी. सनकादिकांचिया आशा वाढिनल्या होतिया कीर बहुवसा, परी त्याही येणे माने यशा येती चिना. एखाद्या विषयावर बोलताना जसे विषयांतर होते तसेच काहीसे या पहिल्या 5 ओव्यात झाले. ज्ञानदेवांच्या लक्षात येते की हे विषयांतर इथे अप्रासंगिक आहे. ते परत श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या संवादाकडे येतात. ते म्हणतात की श्रोते हो, संजय धृतराष्ट्राला म्हणाला की राजन, वाटते की भाग्यच जणू अर्जुनाच्या भक्तिहृदयात वास्तव्य करून आहे. अरे राजन, तू बघ, परमात्मा श्रीकृष्ण साकार रूपात अत्यंत प्रेमाने अर्जुनाबरोबर बोलतो आहे. त्याच्या प्रत्येक शंकेचे समाधान करतो आहे. प्रत्यक्ष पिता वसुदेव, माता देवकी आणि बंधू बलराम यांना जे भक्तिरहस्य भगवंताने कधी सांगितले नाही ते रहस्य भक्तश्रेष्ठ अर्जुनापुढे त्याने प्रगट करायला आता सुरुवात केली. भगवंताच्या अतिशय निकट कोण? तर देवी लक्ष्मी. तिलाही या प्रेमसुखाचा कधी लाभ झाला नाही. या विश्वात हे भाग्य फक्त भक्तश्रेष्ठ अर्जुनालाच लाभले. सनकादी अनेक तपस्व्यांनी तपश्चर्या केल्या. भगवंत दर्शनाचे सुख लाभावे म्हणून त्यांच्या आशा उंचावल्या होत्या, परंतु त्यांना देखील यश लाभले नाही.
या जगदीश्वराचे प्रेम एथ दिसतसे निरुपम, कैसे पार्थे येणे सर्वोत्तम पुण्य केले. होका जयाचिया प्रीती अमूर्त हा आला व्यक्ती, मज एकवंकी याची स्थिती आवडतु असे. एरवी हा योगिया नाडळे वेदार्थासी नाकळे, जेथ ध्यानाचेही डोळे पावतीना. ते हा निजस्वरूप अनादि निष्कंप, परी कवणे माने सकृप जाहला आहे. हा त्रैलोक्यपटाची घडी आकाराची पैलथडी, कैसा याचिये आवडी आवरला असे. भक्तश्रेष्ठ अर्जुनाने केवढे सर्वोत्कृष्ट पुण्य केले तेच कळत नाही. भगवंताचे अर्जुनावर एवढे विलक्षण प्रेम आहे की असे अजोड प्रेम इतरत्र कुठे आढळणार नाही. भगवंताचे अर्जुनावर एवढे अलोट प्रेम आहे की हा निर्गुण निराकार परमात्मा केवळ अर्जुनासाठी श्रीकृष्णाच्या ईश्वरी रूपात साकार झाला. अर्जुनाची भगवंत भक्ती माझ्या मनी म्हणूनच दाटून आली आहे. वास्तविक योगी पुरुषांना एवढी तपश्चर्या करूनही भगवंत अस्तित्व कधी सापडत नाही. वेदार्थांना याचे स्वरूप कळत नाही. ध्यानाची दृष्टी भगवंतापर्यंत कधी पोहोचतच नाही. ते हे निजस्वरूप जे अनादी आणि अनंत आहे, ते भगवंत स्वरूप अर्जुनावर मात्र प्रेमाचा वर्षाव करते आहे. त्रैलोक्यरूपी महावस्त्राची घडी आकाराचे जणू पैलतीर, परंतु अर्जुनावरील प्रेमाने तो लहान झाला आणि मानवी रूप घेऊन भक्तश्रेष्ठ अर्जुनापुढे साकार झाला. मग देव म्हणे पंडुसुता, हाची योग आम्ही विवस्वता, कथिला परी ते वार्ता बहुता दिवसांची. मग तेणे विवस्वते रवी, हे योग स्थिती आघवी, निरूपिली बरवी मनुप्रती. मनूने आपण अनुष्ठिली, मग इक्ष्वाकुवा उपदेशिली, ऐसी परंपरा विस्तारिली आद्य हेघा. भगवान श्रीकृष्ण भक्तश्रेष्ठ अर्जुनाला म्हणाले, पार्था, तुला जो मी कर्मयोग समजावून सांगितला तो फार प्राचीन काळी म्हणजे हजारो वर्षांपूर्वी विवस्वताला म्हणजे सूर्याला सांगितला. मग सूर्याने हा संपूर्ण कर्मयोग मनूला उत्तमपणे समजावून सांगितला.
मनूने या योग मार्गाचे निस्वार्थ बुद्धीने प्रत्यक्षात आचरण करून इक्ष्वाकूला तो उत्तम प्रकारे शिकवला. ही परंपरा अशी विस्तारली. मग आणिकही या योगाते राजर्षी जाहले जाणते, परी तेथोनी आता सांप्रते नेणिजे कोणी. जे प्राणिया कामी भरू देहाची वरी आदरू, म्हणून पडिला विसरू आत्मबोधाचा. अव्हांटलिया आस्था बुद्धी विषय सुखची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका. ही कर्मयोगाची परंपरा इक्ष्वाकू नंतरही काही काळ काही निष्काम कर्मयोगी राजांनी प्रत्यक्षात आचरणात आणली. त्यालाही बराच कालावधी लोटला. सध्या ही योग परंपरा पूर्णपणे खंडित झाली आहे. याचे कारण असे की सर्व प्राणीमात्र आता विषय सुखाला प्राधान्य देऊन जगू लागले आहेत. या प्राणीमात्रांना शारीर सुखाची जबरदस्त ओढ लागली आहे. त्यांना एवढी प्रचंड मोहिनी पडली आहे की आत्मबोधाच्या मार्गाने ते जायला तयारच नाहीत. आत्मबोधाची प्रक्रिया पूर्ण थांबली आहे. विषयसुख हीच आयुष्य जगण्याची त्यांची परमसीमा, प्रपंचातच गोडी हेच त्यांचे ध्येय. एरवी तरी खवणे यांचा गावी, पाटा उवे काय करावी, सांगे जात्यंधा रवी काय आथी. का बहिऱ्यांचा आस्थानी, कवण Geeta ते मानी, की कोल्हे या चांदणी आवडी उपजे. पै चंद्रोदया आरवते, जयांचे डोळे फुटती असे, ते कावळे केवी चंद्राते ओळखती. तैसे वैराग्याची शिवण देखती, जे विवेकाची भाषा नेणती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. कैसा नेणो मोहो वाढिनला, तेणे बहुतेक काळू व्यर्थ गेला, म्हणून यो गुहा लोपला लोकी इये. दिगंबर साधूंच्या गावामध्ये रेशमी वस्त्रांचा काय उपयोग? किंवा जो जन्मांध आहे त्याला सूर्य उगवला काय किंवा मावळला काय, दोन्ही सारखेच. जिथे बहिरे जमा झाले आहेत तिथे अभिजात स्वरांना काय मान, किंवा कोल्ह्यांना चांदण्याविषयी काय रुची निर्माण होणार?
ज्यांचा डोळा चंद्रोदयापूर्वीच आंधळा होतो तो कावळा चंद्राला कसा काय ओळखणार? त्याप्रमाणे ज्यांना वैराग्य म्हणजे काय किंवा ज्यांनी वैराग्याची सीमा प्रत्यक्षात कधी अनुभवलेली नाही, ज्यांना विवेकाची भाषा ठाऊक नाही, त्यांना परमेश्वरी अस्तित्व काय कळणार? लोकांच्या मनातला मोहाचा पसारा कसा वाढला न कळे. खूप काळ गेला. त्यामुळे निष्काम कर्मयोगाची भाषा आणि जगणे ते विसरून गेले आहेत. तोची हा आजी आता तुझ प्रती कुंती सुता, सांगितला आम्ही तत्वता, भ्रांती न करी. हे जीवींचे निज गुज, परी केवी राखो तुझ, जे पढियेसी तू मज म्हणून या. तू प्रेमाचा पुतळा, भक्तीचा जिव्हाळा, मैत्रियेची काळा धनुर्धरा. तू अनुसंगाचा ठावो, आता तुझ काय वंचू जाऊ, जरी संग्रामारूढ आहो जाहलो आम्ही. तरी नावेक हे सहावे, गजाबजही न धरावे, परी तुझे अज्ञानत्व हरावे लागे आधी. कुंतीपुत्रा, तोच हा कर्मयोग आज मी तुला मोठ्या प्रेमाने सांगितला. तू गोंधळून जाऊ नकोस की मनात कसलीही शंका ठेवू नकोस. हे अंतर्यामीचे अप्रतिम रहस्य तुला आज सांगितले. तू मला इतका प्रिय आहेस की तुझ्यापासून काही लपवता येत नाही की राखून ठेवता येत नाही. धनुर्धरा, तू प्रेमाची मानवी रूपातली प्रकट मूर्ती आहेस. परमभक्तीचा जणू तू जिव्हाळा आहेस. सख्य भक्तीची पूर्ण रूपातली जीवनकळा आहेस. पार्था, तू म्हणजे भक्त आणि भगवंत या दोघांच्या अजोड नातेसंबंधाचे सर्वांसाठी जणू उत्तरच आहेस. इतर सर्वांसाठी तू भक्तिस्थान झाला आहेस. तुझ्यापासून मी काय लपवून ठेवणार? या युद्धप्रसंगी आपण सिद्ध झालो आहोत. हे क्षणभर बाजूला ठेवून या युद्धभूमीवर तुझ्या मनातला नातेसंबंधांचा गोंगाट बाजूला सारून तुझी शंका मला त्वरित दूर करायला हवी. तुझ्या मनातला हा गोंधळ प्रथम मला सावरायला हवा. तव अर्जुन म्हणे श्रीहरी, माय आपुले याचा स्नेहो करी, एथ विस्मयो काय अवधारी कृपानिधी. तू संसार श्रांतांची साऊली, अनाथा जीवांची माऊली, आमुते कीर प्रसवली तुझीच कृपा. देवा पांगुळ एकादे वीजे, तरी जन्मौनी जोजारू साहिजे, हे बोलो काय तुझे तुझची पुढा.
आता पुसेन जे मी काही, तेथ निके चित्त देई, तेवीची देवे कोपावे ना काही, बोला ऐका. भक्तश्रेष्ठ अर्जुन भगवान श्रीकृष्णाला आपले दोन्ही हात भक्तिपूर्वक जोडत म्हणाला, भगवंता, हे कृपानिधे, एक लक्षात घे की आई आपल्या लेकरावर मनपूर्वक प्रेम करते, यात नवल ते कसले? या प्रपंचरूपी भवसागरात गटांगळ्या खाणाऱ्या शिणल्या भागल्या जीवांची तू तर घनदाट सावली आहेस. अनाथ पोरक्या जीवांची तू तर माऊली आहेस. तुझी आम्हाला अखंड कृपा लाभल्यामुळे ती आमची जणू जन्मदात्री आई झाली. देवा, एखाद्या दुर्दैवी मातेने पांगळ्या लेकराला जन्म द्यावा आणि आयुष्यभर त्याची कष्टकारी दुखणी खुपणी सहन करावी, तसे तुझे आमच्यासारख्या अपंग भक्तांसंबंधी झाले आहे. तेव्हा आमचे प्राणप्रिय माऊली, मी जे काही विचारीन ते तू लक्षपूर्वक ऐक. मी अज्ञाने पांगळे लेकरू आहे हे गृहीत धरून माझ्या प्रश्नांना तू कंटाळू नकोस किंवा माझ्यावर तू रागावू नकोस. तरी मागील जे वार्ता तुवा सांगितली होती अनंता, ते नावेक मज चित्ता मानेचिना. जे तो विवस्वतु म्हणजे काई, ऐसे हे वडिला ठाऊवे नाही, तरी तुवाची केवी पाही उपदेशिला. तो तरी ऐकिजे बहुता काळांचा, आणि तू तव कृष्ण सांपेचा, म्हणून गा ये मातुचा विसंवादू. ते विंची देवा चरित्र तुझे, आपण काही काय जाणीजे, हे लटके केवी म्हणिजे एकी हेळा. परी हेची मातु आघवी, मी परियेसे तैशी सांगावी, जे तुवाची तया रवी केवी उपदेशु केला. हे अनंता, तू जो मला मागील वृत्तांत सांगितलास, पूर्वीच्या होऊन गेलेल्या गोष्टी सांगितल्यास, त्या मला अजिबात पटल्या नाहीत. कारण तो जो विवस्वान आहे तो केवळ मलाच नव्हे तर आमच्या वाडवडिलांना देखील ठाऊक आहे. मग तू त्या सूर्याला उपदेश कधी केलास? तो जो विवस्वान सांगितलास तो तर प्राचीन काळचा, आणि हे श्रीकृष्णा, तू तर अक्षरशः काल परवाचा.
तू आज आमच्यात प्रत्यक्ष वावरतो आहेस, म्हणून मला तुझ्या एकूणच बोलण्यात फार विसंगती वाटते. तुझे हे लीलाचरित्र माझ्या आवाक्याच्या बाहेरचे आहे. या संदर्भात मला काहीही कळत नाही आणि तू प्रत्यक्ष परमेश्वर, तुझे बोलणे सांगणे एकदम खोटे तरी कसे म्हणावे? तेव्हा ही जी तुझी अतर्क्य कथा आहे ती मला आकळेल अशा प्रकारे जरा समजावून सांग. तू सूर्याला उपदेश केव्हा आणि कसा केलास ते मला आता ऐकायचे आहे. तव कृष्ण म्हणे पंडुसुता, तो विवस्वतु जै होता, तै आम्ही नसो ऐसी चित्ता, भ्रांती जरी तुझ. तरी तू गा हे नेणसी, पै जन्मे आम्हा तुम्हासी, बहुते गेली परितिये न स्मरसी आपुली तू. मी जेणे जेणे अवसरे, जे जे होऊनी अवतरे, ते समस्तही स्मरे धनुर्धरा. भक्तश्रेष्ठ अर्जुनाच्या शंकेचे निरसन करताना भगवान श्रीकृष्ण म्हणाले, पार्था, जेव्हा विवस्वान होता तेव्हा आपण दोघेही नव्हतो अशी कल्पना तुझ्या मनात डोकावली आहे. त्यासंबंधी तुला आता सांगतो. तुला ठाऊकही नाही, माझे आणि तुझे आजपर्यंत अनेक जन्म होऊन गेले. तुला तुझे पूर्वजन्म स्मरत नाहीत, परंतु या पृथ्वीवर मी अवतार स्वरूपात जे जे रूप धारण केले त्या त्या सर्वांचे मला उत्तम स्मरण आहे. माझे सर्वच्या सर्व अवतार मला आठवतात.